नमस्कार मित्रांनो, मी आपल्या Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्यातील शाळा व कॉलेज बंद आंदोलन 4 दिवस सुट्या जाहीर, दिनांक 6 ऑगस्ट 2024. बातमीचे टायटल आहे, महाराष्ट्र राज्यातील शाळा व कॉलेज बंद आंदोलन सुरू, आता शाळा बंद राहणार 4 दिवस, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, पुढील 4 दिवस शाळा आता बंद राहणार. सर्वात महत्त्वाचे अपडेट, विविध मागण्यांसाठी शाळा कॉलेज बंद राहणार. जाणून घ्या संपूर्ण बातमीचे सविस्तर. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची व कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. महाराष्ट्र राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाने पुढाकार घेऊन संस्थाचालक संघटना तसेच शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या 28 संघटना एकत्र येऊन दिनांक 6 ऑगस्ट रोजी शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आल्याची समोर माहिती आली असून दिनांक 6 ऑगस्ट ते दिनांक 10 ऑगस्ट पर्यंत शाळा बंद आंदोलन सुरू राहणार असून 4 दिवसासाठी शाळा व महाविद्यालयाने विद्यार्थ्यांना सुट्या जाहीर केल्या आहेत. विशेष म्हणजे अनुदानित शाळा मध्ये मराठी माध्यमाच्या शाळा, माध्यमिक कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार शिक्षक आमदार विधानसभेत प्रश्न उपस्थित करीत होते, तरी देखील सदर प्रश्नावर राज्य सरकारकडून उदासीनता दिसून येत आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांकडून दिनांक 6 ऑगस्ट रोजी शाळा बंद आंदोलन सुरू करण्यात आले असून हे आंदोलन 10 ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार आहे. शाळा बंद आंदोलन प्रामुख्याने प्रमुख मागण्या नेमक्या काय आहेत, तर आंदोलनकर्त्यांच्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे दिनांक 15 मार्च 2024 च्या सेवक संच मान्यतेच्या शासन निर्णयामध्ये बदल करण्यात यावा. ज्या ठिकाणी शाळा व त्या ठिकाणी मुख्याध्यापक हे पद मंजूर करण्यात यावे. तसेच दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्त झालेल्या विनाअनुदानित, अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय तातडीने जाहीर करावा. तसेच शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना मान्यता मिळणे व पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांच्या नियुक्त्या तातडीने करण्यात याव्यात किंवा शिक्षकांच्या नियुक्तीसाठी परवानगी मिळावी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मानधनावर नेमणूक न करता त्यांच्या जुन्या आकृतीबंधानुसार कायम वेतनावर नेमणूक करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच अनुदानाचा टप्पा 100% जाहीर करण्यात यावा. राज्यातील शाळा, कॉलेज, क्रीडा विभागातील शिक्षकांची पदे भरण्यास परवानगी द्यावी. शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल सुविधा उपलब्ध करून द्यावी. अनुदानाकरिता पात्र ठरणाऱ्या वरिष्ठ महाविद्यालयांनाही अनुदान जाहीर करण्यात यावे. पदोन्नतीची प्रक्रिया तात्काळ राबवण्यात यावी आणि अशा विविध मागण्यांसाठी दिनांक 6 ऑगस्ट या दिवशीपासून सर्व राज्यभर शाळा बंद ठेवण्याचा आंदोलन, शाळा बंद आंदोलन ठेवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. करिता ही न्यूज आपण व्हायरल केली आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.